पाच जणी घ्यायच्या.
मी लय मन लावून
हम्म, लावू दे.
आवडीचं असं काय नाही, किती छान वाटते, किती छान केलं. मी लय मन असं लावून सगळं निरखून बघत असते. असं नाही बाई, म्हणून मी मागं पडते बघा.
बोला, कसा असतो गौरींचा सण, नेमका कसा साजरा करतो? नाव सांगा सुरुवातीला.
माझं नाव नंदा बिभीषण सारफळे.
हां.
गौरी अं, पहिल्या दिवशी आलेले त्या दिवशी धान्याच्या टोपल्यात आम्ही गौरी अं, आणतो. नंतर अं, भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवतो आणि परत अं, दुसऱ्या दिवशी अं, हे असतं, पुरणपोळीचा नैवेद्य असतो आणि तिसऱ्या दिवशी गाठी घेऊन आपलं सण साजरा विसर्जन करतो.
हं. हं.
असा सण साजरा करतो.
गाठीचं कसं असतं, काय नेमकं?
गाठीचं काय असं आपलं पानं, फुलं, फळं सगळं घेऊन आपलं अं, बाया बोलवून गाठी घेतात. दोरे वगैरे असतात, त्याला दोराला असं हे पानाच्या हे गाठी बांधतात.
काय उत्साह असतो महिलांमध्ये?
महिलामध्ये खूप खुशीचा असतो दिवस आणि सगळ्यांना चांगलं वाटतं आपल्या घरी लक्ष्मी आल्या म्हणून.
हं.
आनंदी आनंद.
पंडित कांबळे, नागराज एंटरप्राइजेसचे. आमचं घरी लक्ष्मीचा सण खूप मोठा साजरा केला जातो. आमच्या इथल्या सगळ्या वैराग नाक्याच्या सगळ्या बायकांच्या घरी सण खूप साजरा चांगला केला जातो. प्रत्येक जण प्रत्येकाला बोलवतो, एकमेकाच्या घरी जाता, एकमेकांनी हळदी कुंकाच्या निमित्तानं का होईना एकमेकाच्या घरी जाऊन सगळ्यांशी बोलणं करणं, देवीचं साजरा करणं हे आम्हाला असं उत्साह वाटतो. आणि आम्ही प्रत्येक सण गाठी घ्यायचे त्या दिवशी पण सगळेजण एकमेकीच्या घरी जाऊन गाठी घेतो. आणि नाव घेऊ का? रामानं आणले चुडे, सीतेने बांधले पुढे, पंडितरावांचं नाव घेते महालक्ष्मी पुढे.
लय आनंदाने लाडू, करंजा, शंकरपाळ्या, अनारस, केळी, फळे सगळे भरपूर आणून इतका आनंद गगनात मावत नाही इतका आनंद.
हं.
हा, मी कुसुम जावेर, बळीराम जावेर. हं, आता काय नाव?
हां.
चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, बळीरामचं नाव घेते लक्ष्मी पुढे.
माझं नाव अलका बलभीम पंडित. ह्या गौरी सणाच्या निमित्तानं मी मालकाचं नाव घेते. रामाने आणले रामफळ, सीताने आणले सीताफळ, लक्ष्मणाने आणले चुडे, बलभीमरावचं नाव घेते महालक्ष्मी देवीच्या पुढे.